बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून मिळणाऱ्या भांडी व पेटीसाठी महिलांना करावे लागत आहे उघड्यावरती मुक्काम. याबाबत सविस्तर माहिती अशी की सध्या नंदुरबार जिल्ह्यात बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. यासाठी नंदुरबार शहरात दररोज असंख्य नागरिक येत आहेत. दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांब लांब रांगा पाहायला मिळत आहे. संबंधित यंत्रणेतील कंत्राटी कर्मचारी सायंकाळी नंतर कार्यालय बंद करून घरी जात असतात. यावेळेस भांड्यांचे वाटप बंद होते. नंबर चुकायला नको म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील शेकडो महिला लहान मुलं बाळांसह त्यांच्या या ठिकाणी दोन दोन दिवस नाईलाजाने मुक्काम करावा लागत आहे. या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील निर्माण होत आहे. तसेच या महिलांसाठी कुठल्याही सुविधा व उपाययोजना करण्यात आले नाही. पिण्याचे पाणी देखील त्यांना विकत घ्यावे लागत आहे. यासाठी शासनाने तालुकानिहाय वाटपाचे नियोजन करावे अशी मागणी लाभार्थ्यांकडून करण्यात येत आहे. यावेळी महिलांनी काय सांगितले ती सविस्तर माहिती महिलांकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अब्रार अन्सारी, नंदुरबार. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वंदना विठ्ठल पाटील बोलते. आम्ही तीन दिवसापासून हरीश येतो होतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही. आम्ही नऊची गाडीमध्ये शाद्यामधून येतो, दिवसभर तापमानमध्ये उभे राहतो. आमचे नंबर आले का सहा वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही वीस रुपयाला पाण्याची बाटल घेतो आणि पितो. आणि आम्ही असं रात्री असं पडावा उत्तर करून सारखे पंचाच्या अवतार घेऊन पडतो.
नाही, मग तुम्ही इथं काही मुक्काम इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही?
हो, मुक्काम ठोकले तीन दिवसापासून.
किती दिवसापासून? तीन दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही.
हो,
काय अडीअडचणी काय काय तुम तुम्हाला अजून?
आम्हाला एक कार्डसाठी बाया नंबर लागला ना तर बंद करून द्या सहा वाजता ती.
टायमिंग पण वाढवायला पाहिजे त्यांनी.
हां, टायमिंग वाढायला पाहिजे. सहा वाजता बंद करून देतात डायरेक्ट. दिवसभर तुम्ही आम्हाला तर उन्हामध्ये उभे करतात ना
एक कम्प्युटर ऐवजी त्यांनी दोन ते तीन कम्प्युटर तरी चालू ठेवायला पाहिजे.
असं.
तुम्ही हजारो लोकांना मेसेज टाकताय आणि त्याच्यानंतर तुम्ही एक दोन कम्प्युटर ठेवताय, तर ते चुकीचं आहे ना तुमचं. शासनातर्फे भांडे आणि पेटीचे वाटप केलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही दोन तीन दिवसापासून रांगेमध्ये उभे राहूनही उन्हातानामध्ये सगळ्या अडचणी सोसून आमचा नंबर अजूनही लागलेला नाहीये. सकाळपासून उठून ना पाण्याची ना कशाची सोय असल्यामुळे आम्हाला खूप अडचणी सोसाव्या लागत आहे. तर शासनाने म्हणजे आमच्या गावातर्फेही असं पेटी भांडे वाटपसाठी आम्हाला एक दोन कम्प्युटर असं माणसं करून द्यावेत. आम्हाला रोज तिथून यावं लागतं, रोज रांगेत दोन दोन दिवस मुक्काम राहावं लागतं. खूपच अडचणी निर्माण होत आहे.
किती दिवसांपासून मुक्काम करताय तुम्ही इथं?
आम्ही दोन दोन दिवसापासून, आज तिसरा दिवस आहे आमचा.
काही सोय वगैरे आहे तुम्हाला इथे? तुम्ही एक महिला आहेत.
काहीच सोय नाही. एक दिवस आधी तर आम्ही शेताच्या आजूबाजू पेट्रोल पंप समोर थांबलो त्याच्यासाठी, आणि आज इथे मुक्काम आहे आमचा.
एक पहिले आम्हाला बांधकाम विभाग ऑफिसमध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस. तिथं आम्हाला तीनशे चारशे नंबर तिथं लागून राहता पहिले ऑलरेडी. तिथं तीन चार दिवसापासून ऑलरेडी मुक्काम लोक थांबलेले असतात. तिथं कशाची सोय नाही. तिथं ना संडास बाथरूमची सोय, ना पाण्याची सोय, ना कशा जेवणाची वगैरे काही सोय नाही. आणि सगळं आता अजून आम्ही आलो, आता तीन चार दिवस इथं होऊन गेले आम्हाला.